नमस्कार. तेजस्विनी राजेंद्र ढमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेसाठी मी उषा जयवंत कांबळे, कोथरूड, पुणे येथून आपणापुढे तिला शुभेच्छा काव्य सादर करत आहे. तेजस्विनी मॅडम. सुदिनं सुदिनं जन्मदिनं त सुदिनं सुदिनं जन्मदिनं भवतु मंगलं जन्मदिनं त भवतु मंगलं जन्मदिनं. तुझे नाव तेजस्विनी, तू दिसतेस गोजीरवाणी, विद्यार्थ्यांची जीवनदायिनी, तुझी कीर्ती पसरो तारांगणी. आवड तुला भारी तबलावादनाची, लाखात लेक तूच आईबाबांची लाडाची अन प्रेमाची. साधी राहणी उच्च विचारसरणी, साधी राहणी उच्च विचारसरणी, हेच ध्येय असे अंतरी, हेच ध्येय असे अंतरी. ऐतिहासिक संशोधन करण्या मैलोमैली तू प्रवास करी, ऐतिहासिक संशोधन करण्या मैलोमैली तू प्रवास करी. विविध कलांची तू शोभतेस सम्राज्ञी, विविध कलांची तू शोभतेस सम्राज्ञी. गायन वादन करून, गायन वादन करून त्याचा पेटवे जमदग्नी, त्यांचा पेटवे जमदग्नी. ऐकून तुझ्या कीर्तीचा गाजावाजा, ऐकून तुझ्या कीर्तीचा गाजावाजा, मनी फुलोरा फुलला, मनी फुलोरा फुलला. बासरीचे मंजूळ स्वर, बासरीचे मंजूळ स्वर, पडता कानी तुझ्यात जीव गुंतला. बासरीचे मंजूळ स्वर पडता कानी तुझ्यात जीव गुंतला, तुझ्यात जीव गुंतला. जीवेत शरदा शतम. धन्यवाद.